New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. मराठी भाषा संवर्धन उपक्रम दोन हजार चोवीस अंतर्गत इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं सोळाव्या गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमाला दोन हजार चोवीसचं आयोजन सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी ते बुधवारी ते बुधवार दिनांक सात फेब्रुवारी या कालावधीत महानगरपालिकेच्या श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह येथे सायंकाळी सहा ते आठ या वेळेत करण्यात आले असून राज्यातील विविध मान्यवर व्याख्यात्यांच्या व्याख्यानांचे आयोजन शहरवासियांसाठी करण्यात आले. यामध्ये पाच फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध व्याख्याते व कीर्तनकार गणेश शिंदे यांचे जीवन सुंदर होणार आहे या विषयावर व्याख्यान आयोजित केले आहे. मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी डॉक्टर रमेश जाधव, प्रसिद्ध इतिहास संशोधक यांचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे विचार, कार्य आणि सद्यस्थिती या विषयावरती व्याख्यान होणार आहे. तर बुधवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी ऋषिकेश जोशी, प्रसिद्ध अभिनेता आणि दिग्दर्शक यांची प्रकट मुलाखत होणार आहे. या विविध रसपूर्ण विषयांवरील व्याख्यानांमुळे शहरातील नागरिकांना एक बौद्धिक मेजवानीच मिळणार आहे. सदर व्याख्यानमालेस प्रवेश विनामूल्य असून या व्याख्यानमालेचा सर्व शहरवासियांनी तसेच विद्यार्थ्यांनी सुद्धा लाभ घ्यावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश तिवटे यांच्याकडून करण्यात आलं आहे.
नमस्कार. आपल्या या इचलकरंजी वस्त्रनगरीमध्ये, आपल्या या सांस्कृतिक नगरीमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून इचलकरंजी, तत्कालीन इचलकरंजी नगरपालिका आणि आताची महानगरपालिकेमार्फत गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेचे आयोजन केले जाते. यावर्षी दोन हजार चोवीसमधील आयोजन हे पाच फेब्रुवारीपासून सात फेब्रुवारीपर्यंत दररोज संध्याकाळी सहा वाजता श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या व्याख्यानमालेमध्ये यावर्षी आपण श्री गणेश शिंदे, प्रसिद्ध व्याख्याते व कीर्तनकार, डॉक्टर रमेश जाधव, प्रसिद्ध इतिहास संशोधक आणि श्री ऋषिकेश जोशी, प्रसिद्ध अभिनेता दिग्दर्शक यांची व्याख्याने, प्रकट मुलाखत असे भरगच्च कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तरी मी इचलकरंजीच्या सर्व कलाप्रेमी रसिक नागरिकांना, साहित्यप्रेमी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी या व्याख्यानमालेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आपल्या शहराचे जी सांस्कृतिक ओळख आहे ती अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला जोपासता येईल यासाठी सहकार्य करावे. धन्यवाद.